पुढे चला. हा येऊ द्या.
ए, तो बापाचा जेसीबी काय उतर खाली.
ओ साहेब, अहो काय झालं? अहो साहेब,
ऐक ना, चार तास झाले नुसतं डिझेलच लागू राहिले तुझ्या पायी.
काय?
चार वेळा एकाच ठिकाणून तू हिंडतोय जेसीबी.
अहो चार वेळा एका ठिकाणावर नाही तो बांध कोरायला लावला. तुम्ही लोकात ते सकाळी भांडणाला आले म्हणून मला स्वतः ऑपरेटर शेजारी थांबावं लागतंय.
लोकांचं बांध नाही मा वावर आहे, ती करून टाक करून
अरे
अहो
टाक.
मला सांगायचं, मी केलं असतं ते दुरुस्त.
अहो मॅनेजर, अहो हे मॅनेजर मॅनेजर पेतोय आणि पडतोय कुठं पण.
बघ, पैसे पगार आणि पाचशेचं काम.
त्याला तुम्हाला काय सांगू?
हो, नाही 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 नाही
तू चल तू चल.
अहो यांच्या पाय कामं बंद पडले काय तो.
ओ, गोप्या. अरे गोप्या, पाहुण्या रावळाला फोन कर, माझा वेळ कमी राहायला वाटतंय.
अहो आपा तुम्ही असं नका बोलू, मला वाटलं नव्हतं एवढी अचानक परिस्थिती तुमच्या एवढी गंभीर येईल.
अरे ते सांगता येतं का वरचं आता? आणि मी गेल्या शेरडा बिडाव लक्ष ठेव.
शारदा बिरडा तर तुम्हाला अक्षरशः आपा सांगतो, तुम्ही जर कुठं काही ठेवलं असेल तर मला आत्ताच सांगा. माझ्या एक तर लय कर्ज झालं, मी ते शर्ड्या मेंढ्या सगळे ऐकणार आहे आणि फक्त घर ठेवणार राहिलं, तुम्हाला आत्ताच सांगतोय.
म्हणजे तू डोक्यात आहे, मी जावा.
अहो आपा तसं नाही, पण आता काय सांगता येते येळेचं सुद्धा. मी जातो सफरचंद घेऊन आलो खालून.
अरे मी भिकारी भिकारी काय तास झाला सुकीपुरी मागतोय.
हो तुम्हाला कस्टमर बिस्टमर दिसत काय? ओरडू नका, तुम्हाला दहा मिनिटं म्हणले थांबा, थांबायचे असेल तर थांबा, नाही थांबू नका.
अरे भिकारी बरे माझी अवस्था तू एवढी वाईट केली.
अरे तू यायच्या मोठ मोठ्या लोक आमच्या पुढे ताटले घेऊन उभा राहतात आणि तू काय सांगतो?
अरे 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 माझा जर असा अपमान करीत असला ना तू तू आणि तुझी पाणीपुरीची टपरी गावात सापडायची नाही.
ए लय नको बोलू, तुला आता सांगतो नाही तर अक्षरच्या पाणीपुरीच्या गाडी खाली तुला घालीन, तुला एकदाच सांगतोय.
धर ये. आणि तो बिल आहे ना मला घरी मागायला देतो.
ए निघ तू.
आयला याच्यातून पैसेच कटवाय ना. मी दहा वेळा आदाबलोय माझ्या कार्ड मधून. आता हे पेट्रोलचे तीनशे रुपये ना मला वाटतं नंतर आल्यावर देतो नाही का.
हो साहेब, नंतर बिंतर नाही, तुम्ही दहा वेळा नाही वीस वेळा ट्राय करा, पण आत्ताच पैसे मारा. आमच्या साहेबांना हिशोब द्यावा लागते साहेब, आमच्या ना आम्हाला
ए तुम्ही बोलायची कोणती पद्धत आहे? मला मी इथं शेजारी राहतोय पंपाच्या, तरी पेट्रोल आहे ना तीनशेच.
आम्हाला कामावर काढून टाकते ना, आम्हाला कॅश पैसे द्या आत्ताच्या आत्ता.
ए कॅश पैसे नाही सध्या, हे कार्डला प्रॉब्लेम आहे. पिंट्या एक काम कर, नाही तर बँकेतून आहे ना पाच हजार काढून आण.
पण साहेब, आपल्या बँकेत एक रुपया पण नाही. कालच फॉर्च्युनरचा हप्ता भरला.
बघ ह्यो म्हणतोय अकाउंटला रुपया नाही, तू कुठून देणार आहे पैसे? मला लगेच पैसे पाहिजे.
ए वाडा पण करू उद्या तुझे काय तीनशे रुपये तुझ्या तोंड फेकेन मी येतो.
अरे तीनशे का असा ना भाऊ, ते मला लगेच पाहिजे, नाही तुला जाऊन नाही देणार. माझ्या गाडीतलं पेट्रोल लगेच काढून दे. आमचं पेट्रोल
ए कार्ड म्हणजे बाई इज्जत काढितो काय?
आमचं पेट्रोल आम्हाला आत्ता काढून दे.
असा चुपीन ना भाऊ, असा चुपीन.
अक्षरशः सांगतो, अख्ख्या गावात कोणाला जमलं नाही ते मी करून दाखवलं. डायरेक्ट बारावी झाली अभियान, डायरेक्ट पाणीपुरीचं दुकान टाकलं भाऊ, टेन्शन नाही.
पहिल्या पहिल्यांदा माझ्याच वाटायचे, नंतर माणूस प्रॉब्लेम मध्ये येत.
अक्षरशः शून्यातून सुरुवात केली मी. पराभावाची मला भीती कधीच वाटली नाही, लाजलो नाही. बारावीत असताना सगळ्या पोराला वाटायचं काय करू काय करू, स्वतःचा बिझनेस टाकला मी. माया वयाचे पोरं आज बोंबलं तिंडात यात.
नाही आता ठीक आहे, चांगलंच म्हणावं लागेल, काय पर्याय.
अरे जागीरदार, धर एवढ्या प्लेटा धुवून घे.
अहो मालक धुतो, पाच मिनिटं थांबा ना जरा.
अरे तू तर मला स्वतःचा बिझनेस आहे.
अरे आब्या पुढच्या महिन्यात मी चालू करणार स्वतःच्या जीवावर स्वतःचा बिझनेस भाऊ.
हा वहीन वहीन बा घास भांडे घास. गोपी शेठ काय पंचरचं दुकान बिकान टाकलं काय?
लागलंय भाऊ इथं रोजानी कामाला, आता काय करतो, पोट पाण्यात बघावं लागतं ना.
गरीब लोकांना रोजानीच काम करावं लागतात. मला वाटलंच होतं असाच भिकारी राहशील.
अरे तू या संग राहूनच भिकारी झालोय मी, आधी तरी चांगले दिवस होते माय.
आम्ही उडीतो एवढे पैसे जेवढे तू कमी तो दिवसाला रोजानी.
मला ते नको, तो पुढार पण सांगतो काय काम आहे ते बोलणार
ए तो काम नाही, मालकांकडे भेटाय आलो, मालकांशी बोलणार मी. मालक कुठे आहे तिथं?
तिकडे आज जाऊन पाय.
गप्प मठ्ठ.